आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. उद्धव ठाकरेंच्या नाशिक दौऱ्याआधीच पोलिसांचा मोठा निर्णय. ठाकरे गटात प्रवेश करणाऱ्या बड्या नेत्यांना थेट तडीपारीची नोटीस. नाशिक शहरात आज शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा होणार आहे. मात्र या सभेच्या दरम्यान होणाऱ्या पक्षप्रवेशाच्या आधी नाशिक पोलिसांनी ठाकरे गटात प्रवेश करणाऱ्या राजकीय पदाधिकाऱ्यांवर हद्दपारीची कारवाई केली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याच्या निमित्तानं नाशिकमध्ये राजकीय वातावरण तापल्याचं चित्र आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 348 सराईत गुन्हेगारांना पोलिसांकडून हद्दपारीची नोटीस बजावण्यात आली आहे. भाजपसह इतर पक्षातील पदाधिकाऱ्यांचा यात समावेश आहे. आज उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत भाजप आणि वंचित बहुजन आघाडीतून ठाकरे गटात प्रवेश करणाऱ्या विक्रम नागरे आणि पवन पवार यांनाही हद्दपारीची नोटीस बजावण्यात आली आहे. तर भाजप पदाधिकारी व्यंकटेश मोरेंचाही यात समावेश आहे. त्यातच काल नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार राहुल डिकले आणि शरद पवार गटाचे उमेदवार गणेश गीते यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार बाचाबाची झाली होती. यानंतर पोलीस ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस दडपशाही करतायत. सुधाकर बडगुजर. ठाकरे गटात प्रवेश करणाऱ्या नेत्यांवर हद्दपारीची नोटीस बजावण्यात आल्यानंतर नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे ठाकरे गटाचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांनी गंभीर आरोप केलेत. त्यांनी म्हटलंय की निवडणूक आयोगाच्या नियमावलीप्रमाणे निवडणूक ही फेअर झाली पाहिजे. शासनाच्या माध्यमातून पोलीस प्रशासन दडपशाही करत आहे. प्रत्येक रॅलीमध्ये जर कोणी कार्यकर्ता दिसला तर त्याला तडीपारीची नोटीस बजवायची किंवा त्याला बोलावून समज द्यायची. त्याचे CCTV footage आमच्याकडे आलेलं आहे, ते योग्य वेळी आम्ही बाहेर काढू. कार्यकर्त्यांना सांगितलं जात आहे की बडगुजरांच्या प्रचाराला जायचं नाही, 5 दिवस कुठंतरी निघून जा, नाहीतर तुला तडीपार केलं जाईल, अशा धमक्या दिल्या जातात. भाजपचे काही माजी नगरसेवक शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं समजलंय आणि त्यांना तडीपारीची नोटीस बजावली. मात्र शिवसेना त्यांच्या पाठीशी आहे, भक्कमपणे त्यांना साथ देणार आहे, काळजी करण्याचं काहीही कारण नाही. उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार. दरम्यान विधानसभा निवडणुकीचा अंतिम टप्पा सुरू झाला असून नाशिकमध्ये बड्या नेत्यांच्या सभा या संपन्न होत आहेत. ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची आज नाशिक इथं अनंत कान्हेरे मैदान या ठिकाणी सभा होणार आहे. नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक उमेदवार हे महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची सभा ही ठाकरे गटा यांच्या उमेदवारांसह महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी देखील महत्त्वाची मानली जाते. उद्धव ठाकरे नाशिकमध्ये सभेतून कोणावर तोफ डागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.